सोलापूर शहरात कृषी प्रदर्शन भरलेलं आहे आणि या कृषी प्रदर्शनात एक आगळीवेगळी म्हैस आलेली आहे. ही जी म्हैस आहे ती जगातील सर्वात बुटकी म्हैस असल्याचा दावा केला जातो आहे. कशामुळं हा दावा केला जातो आहे, नेमकं काय कारण आहे हे आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत ज्यांनी या प्रदर्शनात ही बुटकी म्हैस आणलेली आहे तिची वैशिष्ट्ये आणि काय खासियत आहे, कशामुळं असा दावा केला जातो ही जगातील सर्वात बुटकी म्हैस आहे.
पहिल्यांदा नमस्कार सगळ्यांना. माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडे, तालुका माण, जिल्हा सातारा. तर काय झालेलं आहे, आपल्याच गोट्यात पहिला रो असतं आपले जी मुरा जातीची म्हैस आहे तिलाच पहिल्या पहिल्या वेताला हे राधा नावाची आपली म्हैस तयार झालेली आहे. कारण तुम्ही जर बघितलं यूट्यूब, इंस्टाग्राम कुठं पण सर्च केलं, गुगलला सर्च केलं तर ह्या एवढ्या साईजमध्ये आपल्याला म्हैस तर पाहावयास तर नाही आलेलं अजून दिसत नाहीत.
काय किती उंची आहे तिच्या, एवढं कमी सांगताय तुम्ही?
सर साधारण त्याची उंची एक 3 फूट आहे आणि त्याची लांबी एक 6 फुटापर्यंत आहे. त्याचबरोबर ही असं नॉर्मल ज्या आपल्या म्हशी वगैरे असतात तिच्या आईसोबत ती चरायला असते डोंगराला. त्याचबरोबर तिला असं चाऱ्याचं वेगळं म्हणजे काय नाही देण्यात येत नाही. ते नॉर्मल आपल्या म्हशीगत आपलं गवत, नेपियर घास, मका असा नॉर्मल चारा असतो. त्याबरोबर खुराकमध्ये आम्ही त्याला खपरी पेंड, मकाचा भुसा असं नॉर्मलच त्याला आपलं खुराक दिला जातो.
काय किती वर्षाची आहे तरी?
सर तिचं वय 2 वर्ष 9 महिना झालेला आहे. तिचं 2 दात लावलेला आहे सर तिने. हां
कशामुळं असे जन्मले असेल, काय तुमचा अंदाज आहे?
सर, अंदाज म्हणजे काय झालेलं आहे, जसं कसं आपल्या घरात एखादं बुटकं माणूस जन्माला येतं त्याच प्रकारे ही आपल्या घरात बुटकी म्हैस जन्मलेला आहे सर.
पण ते माणसात दिसून येतं, पण जनावरात सहजासहजी दिसत नाही.
दिसून येत नाही. कसं झालं सर, आता गायमध्ये पाहायला गेलं तर पुंगनूर जातीची गाय आपल्याला पाहायला येतात, पण आता म्हशीमध्ये बघायला गेलं तर या डॉर्फ व्हरायटीमध्ये तर आपलीच असल्याचं असं असं वाटतंय, म्हणजे आपलीच आहे. आता सरांनी पण आम्हाला त्यातून सांगितलं की जागतिक लेवलमध्ये आपलीच सगळ्या डॉर्फ व्हरायटीमध्ये मुरा जातीमध्ये ते झालेलं आहे सर.
का बदलत्या वातावरणाचा या जनावरावर काय परिणाम आहे का, असा आहे का?
नाही सर, तुम्ही बदलत्या वातावरण कसं म्हणू शकता? कारण ते जर लहान माणसे पण त्या साईजचे निर्माण होत तर जनावरांमध्ये का होऊ शकत नाही सर? कारण नॅचरली होऊ शकतं, काय पॉसिबल आहे सर.
आपल्याला सांभाळताय कसे आता?
सांभाळ म्हणजे आमच्या वडिलांची इच्छा होती की त्याला आपल्याला असं प्रदर्शनात नेऊ शकतो. मग 2 वर्षापूर्वी त्यांचं स्वप्नच होतं की त्याने असं प्रदर्शनात जावं, आपलं नाव मोठं, तिचं पण नाव मोठं होत नाही, असं त्यांचं स्वप्न होतं बऱ्यापैकी. ते स्वप्नच त्यांनीच एवढं बनवण्याची मेहनत त्यांचीच आहे सर त्यांची.
मग आता जन्मल्या वेळेस केवढी होती ती?
हां, जन्मल्यावर साधारण सर नॉर्मल जे आपलं जे वासरू होतं म्हशीला तेवढंच असते ती, तेवढीच होती. फक्त काय झालं नंतर तिचं उंचीत वाढ नाही झाली, फक्त अशी ती लांबी झाली आहे सर फक्त.
किती लांबी आहे तरी आता?
तरी साधारण ते 6 फूट लांब आहे सर. हां, 6 फुटापर्यंत.
काय गाब वगैरे गेली का?
काय झालं सर, ते आत्ता ते उंची कमी असल्यामुळे जरा आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन तिला 2-3 वेळा सिमेंटवर आलेला आहे ती.
पण सिमेंट्सवर आलो, डॉक्टर म्हणे जरा थांबा, जरा त्याची पिशवीची वाढ होऊन द्या. आम्ही पुढच्या एक जेव्हा तिला 3.5 एक वर्ष कंप्लीट होतील तर आम्ही गाप ठेवण्याचा प्रयत्न असणार आहे, डॉक्टर सल्ला घेऊन सर पुढे.
काय कुठल्या कुठल्या प्रदर्शनात गेलता तरी?
सर आत्ता सोमनाथ शेट्टी सरांच्या मार्गदर्शनाखाली सर त्यांनी आम्हाला इथं पहिल्यांदा चान्स दिलेला आहे सर इथं या प्रदर्शनामध्ये. इथून पुढे सर जर आम्हाला चान्स भेटला तर आम्ही नक्की प्रयत्न करू प्रदर्शनात.
आता तुम्ही आज सातारा जिल्ह्यातनं आला आहोत, त्याचा खर्च आहे, म्हशीचा खर्च आहे, तुमचा आहे, तर ते खर्च कसा भागला?
नाही सर, ते कमिटीकडून सरांनी आम्हाला खर्च दिला आहे सर त्याचा सगळा सोमनाथ सरांनी.
जर पाहिलं तर या सोलापूरच्या कृषी प्रदर्शनात ही आगळीवेगळी एकदम जगातील बुटकी म्हैस असल्याचा दावा केला जातो आणि ही म्हैस पाहायला सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी असतील किंवा सोलापूर शहरातील नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असल्याचं पाहायला मिळतंय. ही जी म्हैस आहे ती सातारा जिल्ह्यातील आहे आणि या ठिकाणावर नागरिकांनी गर्दी केली असल्याचं पाहायला मिळतंय. Ashok Kamble, BCC news, Solapur.